नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत बांगडा फिश फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 4 बांगडे स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यावर मी अर्ध्या लिंबाचा रस टाकून व्यवस्थित लिंबाचा रस चोळून घेणार आहे. त्यामुळे मच्छीचा जो वास असतो ना तो येत नाही. हे ताजेच मच्छी आहे तरी पण आपण लिंबाचा रस चोळायचा. आणि हे मी 2 ते 3 कोकमचे तुकडे भिजत ठेवलेले 15 मिनटं, त्याचं हे पाणी आहे कोकमचं, ते पण चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे एकदम टेस्टी लागतात मच्छी फ्राय केल्यावर. त्यानंतर आता मी इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 हिरवी मिरची याची पेस्ट करून ही पण पूर्ण अशी मच्छीला चोळून घेते, मॅरिनेट करते. आणि त्यानंतर आता आपण हळद टाकणार आहोत 1 चमचाभर. सर्व हळद अशी टाकायची आणि त्यानंतर मीठ 1 चमचा, आपल्या चवीनुसार मीठ टाका. त्यानंतर हा आमचा घाटी मसाला आहे, तो मी 2 चमचे टाकणार आहे. तुमच्याकडं मालवणी मसाला तुमचा कोणता जो असेल तो तुम्ही टाकला तरी चालेल. त्यानंतर हा सर्व मसाला आणि ती आलं लसूणची पेस्ट सर्व अशी चोळून घ्यायची, व्यवस्थित अशी लावून घ्यायची. आणि हे सर्व मी मॅरिनेट करून 15 ते 20 मिनटं मुरत ठेवणार आहे. आता हे मॅरिनेट करून झालेलं आहे पहा. आता आपण वरून कोटिंग करण्यासाठी इथे 4 चमचे रवा आणि 2 चमचे हे तांदळाचं पीठ आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. आणि थोडं चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा तिखट आणि चिमूटभर चवीपुरतं मीठ टाकायचं. आपण मॅरिनेट करतानाही मच्छीला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित टाकायचं, थोडंसंच मीठ टाकायचं आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं की आपण जे मॅरिनेट करून ठेवलेली मच्छी आहे ना ती यामध्ये व्यवस्थित अशी घोळवून घ्यायची सर्व बाजूनी. मसाला असल्यामुळे व्यवस्थित कोटिंग होतं. सर्व बाजूनी अशी व्यवस्थित मच्छी घोळवून घ्यायची. आणि मी गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे, त्यावर 2 चमचे असं मी तेल टाकते. अगोदरच तवा गरम करून घ्यायचा. आणि आता मी अशी मच्छी फ्राय करून घेते दोन्ही बाजूनी.
मीडियम हीटवरच कुरकुरीत अशी मच्छी दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायची. हे पहा, एक बाजू व्यवस्थित भाजलेली आहे. आता मी पलटी करून दुसऱ्या बाजूनी पण भाजून घेते. असं अलटी पलटी करून व्यवस्थित अशी कुरकुरीत मच्छी फ्राय करून घ्यायची. आणि तुम्हाला ह्या माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी झाली आहे तेही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.